स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाअंतर्गत महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग अंतर्गत मेरी माटी मेरा देश अमृत कलश यात्रा तीस सप्टेंबर रोजी ग्रामपंचायत राजुरातर्फे गावामध्ये काढण्यात आली. ही कलश यात्रा राजुरा प्रभागात घरोघरी फिरून माती व तांदूळ अमृत कलशामध्ये संकलित करत काढण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेच्या विद्यार्थ्यांनी मराठी संस्कृतीमध्ये वेशभूषा प्रदान करून जनतेचे लक्ष वेधले होते. ही कलश यात्रा जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा व ग्रामपंचायत कार्यालय राजुराच्या मार्गदर्शनात यशस्वी करण्यात आली व एक तास श्रमदानाचे औचित्य साधून ग्रामपंचायत परिसर स्वच्छ करण्यात आला. त्यावेळी राजुरा येथील प्रतिष्ठित नागरिक सरपंचा अंजली गजभिये, उपसरपंचा अलका कातकेडे, ग्रामविकास अधिकारी मधुकर भोपडे, जिल्हा परिषद मराठी शाळा राजुरा मुख्याध्यापक शिरभाते, प्राचार्य आखरे, ग्रामपंचायत सदस्य मोहिनी निंबर्ते, भूषण काळे, प्रमोद काळे, दिनेश गजभिये, आशा सेविका, मदतनीस व ग्रामस्थ यांची मोठ्या संख्येत उपस्थिती होती.
मी ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत राजुरा. ग्रामपंचायत राजुरा येथे मेरी मिट्टी मेरा देश या अभियानांतर्गत अमृत कलश यात्रा तसेच तसेच स्वच्छता ही स्व स्वच्छता से स्वच्छता सेवा उपक्रमाअंतर्गत स्वच्छता रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये जिल्हा परिषद शाळेतील मुले तसेच बापूराव खंडेश्वर हायस्कूलमधील मुला मुलांनी उत्कृष्टपणे तसेच उत्कृष्टपणे आणि गावातील नागरिक नागरिकांनी उत्कृष्टपणे सा उत्कृष्टपणे सहभाग घेऊन सदरू कार्यक्रम यशस्वीपणे राबवण्यात आला.
Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.